आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर या 8 गोष्टी नक्की करा. एक आनंदी व्यक्तीच आयुष्यात यश मिळवू शकते आणि कोणत्याही भीतीशिवाय जीवनात पुढे जाऊ शकते. आनंदाशिवाय कोणतीही लढाई जिंकणं जवळपास अशक्यच आहे. जर तुम्ही मनापासून आनंदी असाल किंवा तसं राहण्याचा प्रयत्न करत असाल तर कठीणातले कठीण दिवसही तुम्ही सहज पार करू शकता. जर तुम्हाला तुमचं आयुष्य आनंदाने घालवायचं आहे तर आजपासूनच तुम्हाला या 8 गोष्टी आत्मसात करण्याची नितांत गरज आहे. त्या कोणत्या 8 गोष्टी आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे चांगली मैत्री. निस्वार्थ मैत्री ही आनंदी जीवनाची एक गुरुकिल्ली आहे. दुसऱ्यांच्या हृदयात आपल्यासाठी एक विशेष जागा असणं ही भावना सुखवणारी असते. ज्या व्यक्ती दुसऱ्याच्या आयुष्यात आपलं स्थान पक्कं करतात त्या जीवनात कधीच एकट्या आणि दुःखी राहत नाहीत. दुसरं म्हणजे धोरण. आयुष्य जगण्याची काही धोरण असतात आणि जे लोक आपल्या आयुष्यातील ठरलेल्या धोरणाचं पालन करतात ते सर्वात जास्त आनंदी असतात. ते लोक कधीच चुकीच्या गोष्टीकडे आकर्षित होत नाहीत. अशा लोकांना समाजात नेहमी सन्मान मिळत राहतो. तिसरी गोष्ट म्हणजे शौर्य. इतरांच्या भीतीमुळे किंवा दबावामुळे चुकीच्या गोष्टी करण्यापेक्षा इतरांसमोर निर्भडपणे आपलं मत मांडणं केव्हाही चांगलं. तुमच्याकडे कोणतीही भीती न बाळगता सत्य बोलण्याची हिंमत असेल तर तुम्ही आयुष्यात नेहमी आनंदी राहू शकता. चौथी गोष्ट म्हणजे माफ करा. ज्या व्यक्ती इतरांच्या चुका माफ करतात त्याही आयुष्यात नेहमी आनंदी राहतात. पाचवी गोष्ट म्हणजे लाज. ज्यांना फारशी लोकांच्या भावभावनांची चिंता नसते, तसेच त्यांच्याबद्दल कोण काय बोलतं याची ते तमा बाळगत नाहीत, अशा लोकांची प्रतिमा समाजात फारशी चांगली नसते. मात्र ज्या व्यक्ती स्वतःच्या प्रतिमेला जपून असतात त्या व्यक्ती आयुष्यात नेहमी आनंदी राहतात. सहावी गोष्ट म्हणजे व्यवसाय. व्यावसायिकता हा गुण प्रत्येकाच्या अंगी असणं फार महत्त्वाचं आहे. पैसे कमवण्याची कला ज्याच्याकडे असते ते आयुष्यात कधीच दुःखी होत नाहीत. सातवी गोष्ट म्हणजे एकटे राहायला शिका. तुमचा एकटेपणा देखील सेलिब्रेट करायला शिका. आजच्या सोशल मीडिया लाईफमध्ये तुमचा एकटेपणा स्वीकारणे आणि साजरी करणे ही कल्पनाच परस्पर विरुद्ध वाटू शकते. थोडा वेळ फोन बंद केला तर काय, मागे राहण्याची भीती सतावू लागते. तुमच्या एकांतात आनंदी राहणे ही खरं तर बुद्धिमान असल्याचे पहिले लक्षण आहे. एकटेपणा म्हणजे एकटेपणा नव्हे, हे आत्मपरीक्षण आणि आत्मनिरीक्षण आहे. आठवी गोष्ट म्हणजे स्वतःमध्ये करुणा निर्माण करा.
करुणेसारखी सकारात्मक भावना केवळ तुम्हाला आनंद देत नाही, तर समोरच्या व्यक्तीलाही आनंदी करते. करुणा म्हणजे इतरांचे दुःख समजून घेणे आणि ते दूर करण्याचा प्रयत्न करणे. ही सहानुभूती समजदारपणा आणि दयाळूपणाची भावना आहे. पण करुणा नेहमी सोपी नसते. जेव्हा आपण आपल्या स्वतःच्या संघर्षाची संघर्ष करत असतो, तेव्हा कधीकधी इतरांबद्दल सहानुभूती बाळगणे जरा कठीण होऊ शकते. जर तुम्हाला शाश्वत आनंद हवा असेल तर तुमच्या दैनंदिन जीवनात सहानुभूतीचा सराव करण्याचा प्रयत्न करा. इतरांशी दयाळू व्हा, परंतु स्वतःशीही दयाळू व्हायला शिका. तरच तुम्ही आयुष्यात नेहमी आनंदी राहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.